नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. murmba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रेवाचे सगळे गुन्हे सगळ्यांसमोर आलेले असतात, तेव्हा रेवा मात्र प्रत्येकाची माफी मागू लागते. सगळ्यात आधी ती जान्हवी आणि तिच्या नवऱ्याची माफी मागू लागते. तेव्हा मात्र आता जान्हवी ही भयंकर चिडते आणि सनकन तिच्या कानाखाली वाजून देते. त्यानंतर मात्र आता ती म्हणते की तुझी तर या घरामध्ये राहण्याची लायकीच नाहीये. त्यानंतर ती सीमाकडे जाते आणि सीमाची हात जोडून माफी मागू लागते की मी तुमची सेवा केली आहे ना, तर तुम्हाला आई पण मानलं आहे, तुम्ही तरी समजून घ्या, मी हे असं काही केलं नाहीये. आता मात्र सीमाही तिला मारते. त्यानंतर मात्र ती आई आजीकडे जाते. आई आजीला म्हणते की तुमच्यासोबत तर मी नेहमी सावलीसारखी उभी होते ना, तुम्ही तर मला ओळखता ना, सांगा ना मग, तुम्ही तरी काहीतरी बोला. तेव्हा तर आई आजी म्हणते मला माहिती होतं तू मूर्ख मुलगी आहे, पण तुझा स्टँडर्ड म्हणून मी तुला पसंत केलं होतं, पण तू इतकी नीच असशील असं मला वाटलं नव्हतं. आणि असं म्हणून आता आई आजीसुद्धा रेवाच्या कानाखाली वाजवतात. त्यानंतर मात्र ती शशिकांतकडे जाते आणि शशिकांतलाही दयावया करू लागते. तेव्हा शशिकांतही मात्र तिला खूप सुनवतो, मला खरंच वाटलं नव्हतं. आणि आता हे बघून मात्र अक्षयलाही त्याच्या वडिलांची दया येत नाही. त्यानंतर तो म्हणतो तुझ्यामुळं बघ सगळ्या लोकांच्या नजरेमध्ये माझी काय इज्जत राहिली आहे आणि खरं तर कसे लोक माझ्याकडे बघत आहे, पण मी हे का केलं, तुझं लग्न माझ्या मुलाशी का लावायचं होतं, खरं तर आमची सगळ्यांची प्रॉपर्टी आणि घर ऑफिस हे सगळं तुझ्या नावावर आहे आणि तुझ्या आईच्या अशी अट आहे की अक्षयसोबत तुझं लग्न लावून दिलं तरच हे सगळं काही आमचं आम्हाला परत मिळणार आहे, कारण तुझ्या आईबरोबर हे सगळं मी जुगारात हरलेलो आहे. आणि आता ही गोष्ट ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. आणि दुसरीकडे मात्र जी रडत असलेली रेवा असते तिच्या चेहऱ्यावरचा आता रंगच उडतो. आता मात्र तिला फारच आनंद होतो. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो बघा आता यांच्याकडे, यांनी हा डाव खेळला कुठल्या बेसिसवर आणि जिला आपलं पार्टनर करून घेतलं तिला तर हे खरं काही सत्य माहितीच नव्हतं. दुसरीकडे मात्र रेवा आता खूप हसायला लागते आणि ती म्हणते खरंच काय गेम आहे, एकदमच क्षणातच चेंज झाला, ग्रेट आहे तू रेवा राज्याध्यक्ष असं ती स्वतःचं नाव घेते आणि जोरजोरात ओरडत असते, हसत असते. त्यानंतर ती म्हणते हीच अट होती ना की मी जेव्हा तुमच्या मुलाशी अक्षयशी लग्न करेल तेव्हाच ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळेल, आता तर मी अक्षयशी लग्नच करत नाही जा. आणि असं म्हणून ती गळ्यातला हार काढून फेकून देते आणि त्यानंतर मात्र स्वतःवरच खूप अभिमान व्यक्त करून हसत असते की खरंच तू रेवा खूप ग्रेट आहे. दुसरीकडे मात्र आता अभि मात्र चिडतो आणि पुढे जातो, परंतु त्यालाही त्याचे काका अडवतात. आणि इकडे मात्र ती मनाशी म्हणते की आता कोणी काही बोलू दे, पण आता मात्र सगळं माझ्या हातात आहे आणि मला कोणीही काहीच करू शकत नाही असं म्हणताच तिथे पोलिसांची गाडी येते आणि पोलीस समोर येतात. पुढे पोलीस आल्यावर मात्र आता अक्षय सांगतो सर, हिला अटक करा, आता आम्ही कंप्लेंट केली होती त्याबद्दल. तेव्हा मात्र आता रेवा घाबरते आणि पोलीस कॉन्स्टेबल मात्र तिला बेड्या ठोकतात. तेव्हा ती म्हणते, मला जरा सरांशी बोलून द्या प्लीज. आणि असं म्हणून ती इन्स्पेक्टरच्या समोर जाते आणि दयावया करू लागते की मी खरंच काही केलेलं नाही आहे, तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या. असं खूप ती रडू लागते, नाटकं करू लागते आणि हळूहळू त्यांच्या पुढे जाऊन त्यांच्या पिस्तूल काढून घेते. आणि त्यानंतर आता पिस्तूल काढल्यावर सगळेजण खूपच घाबरतात. इकडे मात्र इन्स्पेक्टर म्हणतात की तू कायदा हातामध्ये घेऊ नको. तर मात्र ती अजून हसते, कायदा माय फूट असं म्हणून जोरजोरात हसते. त्यानंतर ती सगळ्यांना म्हणते, तुम्ही सगळ्यांनी सगळी नाटकं केलीत ना, आणि असंही मी गुन्हेगार आहेच ना. तेव्हा मात्र आता सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती काही कोणाचं ऐकून घेत नाही. आणि त्यानंतर ती लगेचच रमाला पकडते आणि बोलते की कोणी पुढे यायचं नाही, नाहीतर मी आता जो पण पुढे येईल ना त्याच्या डोक्यामध्ये गोळी घालेल. इकडे मात्र तिची मावशी आणि आई तिला समजवण्याचा प्रयत्न करतात की तू कितीही वाईट वागली तरी रमाने नेहमी तुझंच भलं हे मनामध्ये ठेवलं आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, हो का, आता नाटकं करत आहे, तुम्ही मला हळद कशी लावली होती ते मी विसरले नाही आणि आता ड्रामे करू राहिले. त्यानंतर मात्र आता ती अजूनच रेवाला पुढे पुढे ढकलत असते. तेव्हा अक्षय तिथं जातो आणि अक्षयला लांब लांब करायच्या नादामध्ये तिच्या हातून गोळी चालते आणि गोळी मात्र रमाच्या पायात घुसते आणि त्यामुळे आता अक्षय खूप घाबरतो आणि तो इन्स्पेक्टरला रिक्वेस्ट करू लागतो की बघा ना इथं काय चाललं आहे. तेव्हा ते म्हणतात, काळजी करू नका, आम्ही त्यांना काही होऊ देणार नाही. इकडे रेवा मात्र रमाला खेचत खेचत मागे आणते आणि बाहेर उभी असलेल्या गाडीमध्ये टाकते. त्यानंतर मात्र आता सगळेजण खूप घाबरतात आणि रमा मात्र आहो वाचवा म्हणून ओरडत असते आणि गाडीमध्ये टाकल्यावर गाडी सुरू केल्यावर तिथे सनी असतो आणि रमा डार्लिंग असा आवाज दिल्यावर आता रमा ही खूपच शॉक होते. तेव्हा रेवा तिला म्हणते, काय गं, तुला काय वाटलं की प्लॅन फक्त तुलाच बनवता येतात का, तूच फक्त एक्सपोज करू शकते का? असं काही नाही आहे बरं का, आता गपचूप बसायचं इथे. दुसरीकडे मात्र अक्षय खूपच टेन्शनमध्ये असतो. त्यानंतर इन्स्पेक्टरचा फोन त्याला येतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की रेवाने हे सगळं आमच्यासमोर केलेलं आहे, त्यामुळे आता कुठल्याही पुराव्यांची गरज नाही, तुम्ही काळजी करू नका, आम्ही रमा मॅडमला काहीच होऊ देणार नाही असं म्हणून तो अक्षयची समजूत काढतो. त्यानंतर अक्षय फोन ठेवतो आणि सीमा त्याच्याजवळ येते आणि म्हणते, काय रे, आपल्या रेवा सुखरूप आहे ना, घरी येईल ना ती व्यवस्थित? तेव्हा अक्षय होकार देतो. इकडे मात्र शशिकांत बसलेला असतो. तेव्हा सीमा तिथे येते आणि ती म्हणते, काय झालं, तुम्ही असं का बसलात, वाईट वाटतंय का तुम्हाला? फारच वाईट वाटत असेल ना, तेव्हा नाही वागताना वाईट वाटलं असं मात्र ती त्याला खूप सुनावते. इकडे शशिकांत मात्र हात जोडून माफी मागतो. त्यावर ती जोरात ओरडते. ती म्हणते, माफी तर अजिबात माझ्यासमोर मागायची नाही, इतक्या दिवस मला वाटायचं की तुम्ही आपला माणूस आहात, आज ना उद्या सुधरेल, पण तुम्ही कसले सुधरता आहेत, असं म्हणून ती त्याच्यावर खूप राग व्यक्त करते. दुसरीकडे मात्र वैतागलेला चिडलेला अक्षय हा रूममध्ये जाऊन रेवाचे अनेक फोटो फ्रेम सगळं काही तोडफोड करू लागतो आणि खूपच रडू लागतो. तेव्हा मात्र त्याला रमाच्या सगळ्या गोष्टी आठवत असतात की तुम्ही हे आपल्या घरच्यांसाठी फॅमिलीसाठी करता आहे हे विसरू नका आणि तुम्ही तिच्याशी लग्न करा, असं म्हणून ती खूप काही त्याला समजावत असते. तेव्हा मात्र त्याला ही गोष्टी आठवतात की तो लग्नामध्येही रमाला म्हणतो की मी या मुलीशी लग्न करणार नाही, असं म्हणून सगळं त्याला आठवत असतं. तेव्हा मात्र तो मनाशी म्हणतो, खरंच मी तुझं ऐकलं असतं तर कदाचित मात्र आजही आपल्यावर वेळच आली नसते. आणि तो खूप रडू लागतो, कारण आता त्याला असं वाटतं की हे सगळं काही झालं आहे ते सगळं माझ्या चुकीमुळेच झालेलं आहे आणि आजही रमाचा जीव फक्त माझ्यामुळेच धोक्यामध्ये आहे आणि प्रत्येक गोष्टीचा दोष मात्र तो स्वतःला देऊ लागतो आणि खूप रडू लागतो. दुसरीकडे मात्र रेवा ही आता रमाच्या जीवावर उठलेली असते आणि तिने एक प्रकारे तिला किडनॅपच केलेलं असतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अक्षयला फोन येतो आणि रमा त्यावर बोलत असते. तर मात्र रेवा बोलू लागते की काय रे, तुला कळलं का काय ते? ते ती पुढे तो म्हणतो की बाकीचं काही मला सांगू नको तू आणि बाकीचं काही बोलत पण बसू नको. मला फक्त एवढं माहिती आहे की आणि एवढंच विचारायचं आहे की माझी रमा कशी आहे, कुठे आहे? तेव्हा ती म्हणू लागते, तुझ्या रमाचं आपण नंतर बोलू, पण तुला जर ती खरंच जिवंत पाहिजे असेल ना तर माझ्यावर जे काही तू गुन्हे दाखल केले आहे, जे काही तू कंप्लेंट केले आहे त्या सगळ्या आत्ताच्या आत्ता मागे घ्यायच्या, असं मात्र ती अक्षयला धमकावते. आणि अक्षय मात्र आता फारच टेन्शनमध्ये येतो की आता करायचं काय. दुसरीकडे मात्र घरामध्ये वातावरण खूपच भावूक असतं, सगळेजण फारच दुःखी असतात आणि खूपच टेन्शनमध्ये असतात. इकडे आई आजी मात्र पहिल्यांदा रमाचा फोटो घेऊन त्यावर हात फिरवत म्हणत असते, खरंच मला माफ कर गं, मी तुला ओळखण्यात खरंच चूक केली. आणि आता आई आजीला तिच्या चुकीचा खूपच पछतावा होत असतो. इकडे शशिकांतला सुद्धा त्याच्या चुकीची जाणीव झालेली असते आणि तो सुद्धा टेरेसवर आपल्या चुकीचा पश्चाताप करत असतो. घरातले सगळेजण फारच टेन्शनमध्ये असतात आणि काकासुद्धा खायला प्यायला नकार देत असतात. येणाऱ्या भागातच आपल्याला लवकर कळणार आहे की आता रेवा पुन्हा पकडली जाणार आहे का, का अजूनही रमाच्या जीवावर काही बेतणार आहे आणि अक्षयला पुन्हा एकदा रेवासोबत लग्न करण्यास ती भाग पाडणार आहे का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.